उच्च न्यायालयाने मुख्यमंत्र्यांना खडसावताच मंत्री भरत गोगावलेंचा मुलगा विकास गोगावले पोलिसांसमोर हजर. महाड नगर परिषद राडा प्रकरणात कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर विकास गोगावले फरार होता. अखेर दीड महिन्यांनंतर तो महाड पोलिसांसमोर शरण आला आहे. या प्रकरणी मुंबई हायकोर्टाने राज्य सरकारला खडसावल्यानंतर विकास गोगावले यांच्यासह सात आरोपी पोलिसांसमोर शरण आले. महाड नगर परिषद निवडणुकीदरम्यान झालेल्या मारहाण प्रकरणातील आरोपी विकास गोगावले अखेर महाड पोलिसांसमोर शरण आला आहे. मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले जवळपास दीड महिन्यांपासून फरार होता. काल या प्रकरणाची सुनावणी घेताना मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकार, मुख्यमंत्री, पोलीस यंत्रणा आणि संबंधित मंत्र्यांवर कडाडून ताशेरे ओढले होते. कोर्टात सरकारच्या वतीने विकास गोगावले शरण येईल असे आश्वासन देण्यात आले होते. त्यानंतर विकास गोगावले याने महाड पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर होत पोलिसांसमोर शरणागती पत्करली आहे.
नगरपालिकेच्या मतदानाच्या दिवशी महाड शहरामध्ये भांडणं मारामारीच्या संदर्भामध्ये जे दोन गुन्हे महाड शहर पोलीस स्टेशनला दाखल झालेले होते, त्याच्यापैकी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणऐंशी जो होता त्या एकशे एकोणऐंशीमधल्या आठ आरोपींनी आज आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यानंतर पुढची कायदेशीर प्रक्रिया चालू आहे, पुढचा तपास चालू आहे. आरोपींकडे जो तपास करणं आवश्यक आहे त्या बाबी पोलीस करत आहेत. त्या आरोपींची नावं मी आपल्याला सांगतो. विकास गोगावले, महेश गोगावले, विजय मालुसरे, प्रशांत शेलार, धनंजय मालुसरे, वैभव मालुसरे, सूरज मालुसरे आणि सिद्धेश शेख अशा आठ जणांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये पोलीस त्यांचा पुढचा तपास करत आहेत. पुढची प्रक्रिया चालू आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.